हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी आता चालली आहे काजूमध्ये. तर बघा, आमची सकाळ आता होते 8 वाजता आणि आता आई पुढे गेले, आई पुढे गेले आणि आता मी मागून चालले पाणी वगैरे घेऊन आणि डबा वगैरे घेऊन. तर चला आपण काजूमध्ये जाऊया आपल्या. मी आता आले पाणी वगैरे घेऊन काजूमध्ये. आई, आई कुठे आहेस? जाम पाडते आई. आई ती बघ जाम पाडते. पाणी पी. जाम पाडलेले आता वरती चढून, आणि कारण की आमची काजू बघा छत्रीसारखी आहे, हे बघा. तर आता जाम पाडलेला आहे, म्हणजे आईनंच पाडलं जाम. आता हे बघा जमा करता इथं जमा करायला जातो थांब. एका ठिकाणी जमा करायचं. हे पिवळा जांबी, पिवळ्या आणि केशरी म्हणजे ऑरेंज कलर आणि हिरवा कलर मिक्स आहे. पिवळा, ऑरेंज आणि हिरवा हे जांबी आहेत. म्हणजे जाम. आणि हे बोंड काजूची. आणि हे बघा इकडे ही लाल लालवाली काजू, ही लाल आहेत बोंड ह्याला. हे बघा, हे लाल बोंड, ही लालवाली आहे. ही ऑरेंज, येल्लो आणि ग्रीनवाले येतात त्याला. बघा असे एका ठिकाणी जमा करणार आहे आणि मग तिथून त्याच्या बिया काढणार आहे. ते सोपं पडतं एका ठिकाणी जमा करून त्याच्या बिया काढायला.
दोन पिशव्या आहेत ती, एक पिशवी मला दे. काय सगळं तिथंच आहे अजून.
वरती जाऊन आम्ही गिरकान काढतो आणि अर्धे असतील ना ते चढून अर्ध्यापर्यंत असतील तर चढून जेवढे येतील तेवढे काढतो. कसं माहिती आहे, चेक करायला लागतं साईडनं कुठनं जाम पिकलेत काय, नाहीतर मग कोण पण घेऊन जातं. हे बघा आता मी बाहेरच्या साईडनं चेक केलेलं आहे तर ना आता हिरव्याच लागल्या. तर हे काढते, कोणतरी घेऊन जायचं. मी आता 8 दिवसांनी आलेलं इथं, होय ना गे? 8 दिवसांनी झालेच नाही तर 4-5 दिवसांनी म्हणजे 8 दिवस झाले यायला, जमलं नाही यायला काजू. तर चोराने घेऊन गेला काजू.
आता आमचे काजू काढून झाले आहेत आणि ऊन पण भरपूर झालं आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे. आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय. अरे अरे अरे, इथं भेटली एक. अरे इथं पण आहे, इथं पण भेटली. पडतातच आहे वाटतं. काजू वरती आहे, ही काजू आता वरती आहे. मला ते काढायचा टास्क कंप्लीट करायचा आहे मला. उडी जाईल का माहीत नाही माझी. हे बघा एवढा वरती काजू आहे ती. 1 2 3 नाही, 1 2 3 हाला. लाकडाची भारी घेऊन जातोय जाताना. आम्ही आलो काजूत आणि काजूत जाताना घरी जाताना आता काजूतनं लाकडाची भारी घेऊन जातो आता रिकामी जाण्यापेक्षा. भारी घालते, भरपूर आहे राव. आता मी काजूतनं घरी चाललोय. जाते वेळी लाकडाची भारी घेऊन जातो रिकामी जाण्यापेक्षा. आई त्याची भारी बांधते, बघा दिंडण बांधते. दोरी वगैरे काय नाही, नॅचरलच आहे, है ना दिंडा. मला तर असे रानात लाकडं शोधून भारी बांधायला लय आवडतं. चला आता आम्ही घरी चाललेलो. खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी मी झाई लाकडाची भारी डोक्यावर घेतले.
हे आमच्या पायवाटा इकडनं जंगलातनं आलेले आहेत. जंगलातनं नाही, प्रत्येक सर्वात गेलेल्या पायवाटा त्या. हे काटा अटकला. हे आंब पडलेलं का खाली? मांजराने पाडले वाटते. त्याच्या आलेले उन्हातनं. फायनली आलेलो आता घरी. इथंच टाकू नका नलंजी इथं.